मुरगुड-निढोरी मार्गावर टेम्पो पलटी, चालक थोडक्यात बचावला. मुरगुड-निढोरी मार्गावरील पुलाजवळ आज सकाळी भाजी विक्री करणारा टेम्पो पलटी झालाय. सुदैवाने या अपघातात चालक थोडक्यात बचावलाय. प्रवाशांच्या मदतीने त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. बुधवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी सकाळीच्या सुमारास दहा वाजता मुरगुड शहराच्या दिशेनं भाजी विक्रीसाठी निघालेला टेम्पो क्रमांक एम एच शून्य आठ ए जी सत्याहत्तर शून्य तीन अचानक पलटी झाला. घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार, चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात घडला. वाहन पुलाच्या पुढे जाऊन थेट खाली उलटलं. अपघातावेळी टेम्पोत एकटाच चालक असल्यानं मोठी जीवितहानी टळली. अपघाताचं नेमकं कारण समजलं नसलं तरी चालकाचं लक्ष विचलित झाल्यामुळं त्याचा वाहनावरील ताबा सुटल्याची प्राथमिक माहिती मिळते. अपघात घडल्यानंतर काही क्षणातच आजूबाजूच्या नागरिकांनी व प्रवाशांनी घटनास्थळी धाव घेतली व गंभीर जखमी चालकाला तातडीनं मुरगुड ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. सध्या त्याची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. दरम्यान, मुरगुड पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असून सायंकाळी सहा वाजेपर्यंत अपघाताची अधिकृत नोंद झाली नव्हती. मात्र त्यांनी पुढील तपास पोलीस करतात. या अपघातामुळे काही काळ मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. या मार्गावर अपघाताच्या घटनांमध्ये वाढ होत असल्यानं स्थानिकांनी योग्य ती खबरदारी घेण्याची मागणी केली आहे. प्रशासनानं रस्त्यांवरील संरक्षक कठडे, चेतावणी फलक यांची व्यवस्था करावी, अशी मागणी प्रवासी वर्गातून होते.